नमस्कार, parth Maratha Vadhuvar Suchak kendraचे संचालक रावसाहेब सोनवणे. मी आपणा सर्वांसाठी आज एक अधिकारी मुलाच्या संदर्भात माहिती देणार आहे. प्रत्येक मुलाला, मुलीच्या पालकांना अपेक्षा असते की आम्हाला क्लास 1, क्लास 2 अधिकारी पाहिजे. म्हणून आज स्पेशल अधिकारी मुलांच्याच बाबतीत माहिती देणार आहे. UPSCमधून, UPSC, MPSCमधून जे क्लास 1, क्लास 2 अधिकारी झालेले आहे त्यांची सविस्तर माहिती या व्हिडिओद्वारे देणार आहे. पण प्रथम ज्यांना ही माहिती पाहिजे असेल त्यांनी parth Maratha Vadhuvar Suchak kendra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच माहिती आपणाला नेहमीच मिळत राहणार आहे. आज आपण एकत्र ओरल थोडीशी माहिती देणार आहे. बाकी प्रत्येकाचा वेगवेगळा व्हिडिओ घेऊन त्याची वेगवेगळी माहिती आपण पाठवणार आहे. ज्यांना क्लास 1, क्लास 2 मुलगा पाहिजे त्यांनी त्यांच्या मुलीचा फोटो बायोडाटा 9403414087 या नंबरवर सेंड करावा. पुण्यामध्ये क्लास 1ची पोस्ट असलेला मुलगा आहे. 98चा जन्म आहे. मुलगा दिसायला सुंदर आहे. तर मुलाची जी अपेक्षा आहे, मुलगी ही डॉक्टर असेल तर उत्तम किंवा इंजिनियर असेल तरी चालेल किंवा CA असली तरी चालेल. डॉक्टर, इंजिनियर, CA झालेली मुलगी क्लास 1 अधिकारी मुलाला चालते. आणि मुलाची जन्मतारीख आहे 98. पुण्यामध्ये सध्या पोस्टिंग आहे. बाकी सविस्तर माहिती पाहिजे असल्यास माझ्याशी संपर्क साधावा. आपली वेबसाईट आहे parthmaratha.com या नावानं आणि आपले ऑफिस आहे शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिकी हॉटेल शेजारी. तसेच दुसरा मुलगा आहे, त्याची पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये सर्व्हिसला आहे. मुलगा हायटेड सुंदर आहे. गंगापूर तालुक्यातील मुलगा आहे आणि पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत आहे. तर ज्यांना असं परमनंट पुण्यात राहणारा मुलगा पाहिजे तर त्यांनीसुद्धा माझ्याशी संपर्क करावा.
तसेच मुंबईला मंत्रालयात सर्व्हिसला असलेला बीड जिल्ह्यातील मुलगा आहे, मुंबईला आहे आणि मुलगा ची हाईट 5 फूट 5 इंच अशी आहे. बाकी जन्मतारीख डिटेल सांगता येणार नाही, पण बायोडाटा बघून मी सांगेल. ज्यांना मंत्रालयात मुलगा पाहिजे त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. तसेच नाशिकला पोस्टिंग असलेला एक मुलगा आहे, क्लास 2ची पोस्ट आहे. त्यांनाही गृहिणी अशी मुलगी चालते, त्यांना जास्त शिक्षणाची त्यांची अडतड नाही. आणि परत नाशिक जिल्ह्यातीलच एक मुलगा आहे आणि पुण्यामध्ये क्लास 2ची त्याची पोस्ट आहे. तर त्यांना बी ते श्रीमंत कुटुंबातील मुलगा असल्यामुळं त्यांना त्यांच्या लेवलप्रमाणे स्थळ त्यांना अपेक्षित आहे. तर असं क्लास 1, क्लास 2 अधिकारी असे अनेक स्थळं आहेत आणि हे स्थळं मिळण्यासाठी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा आणि आमच्या ऑफिसला प्रत्यक्ष येऊन भेटा. निश्चित तुम्हाला तुमच्या इच्छेप्रमाणे अधिकारी मुलांची स्थळे मिळेल. पार्थ वधूवर सूचक केंद्र हे फक्त छत्रपती संभाजीनगरलाच आहे सध्या तरी. आमची शाखा कुठेही नाही. आमच्या नावाने कुणालाही पैसे देऊन फसू नका, कारण आमचं नाव सांगून मार्केटमध्ये कधी कधी फसवणूक होऊ शकते. माझा स्पेशल नंबर आहे 9403414087. आणि आमचे ऑफिसमध्ये किशोर बोरसे सर सकाळी 10 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत रेग्युलर असतात. आमच्या ऑफिसला कधीही सुट्टी नाही. तसेच प्रत्येक रविवारी मोफत मेळावा घेतला जातो. ज्यांना मोफत मेळाव्याचा लाभ घ्यायचा त्यांनी रविवारी येऊन अनुरूप जोडीदार निवडण्यासाठी संपर्क करावा. तसेच दररोज क्लास 1, क्लास 2, इंजिनियर, डॉक्टर, व्यावसायिक, शेतकरी असे सर्वच मुलामुलींची व्हिडिओद्वारे मी माहिती देत असतो. अशी माहिती मिळवण्यासाठी आपल्या पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या योग्यतेप्रमाणे आपल्याला अनुरूप जोडीदार निवडावा. बाकी पुढच्या व्हिडिओत आपण माहिती देणारच आहे. संपर्कात राहा, टचमध्ये राहा. निश्चित तुम्हाला मनाजोग.